पावसाळा म्हटलं की सर्वांच्या डोळ्यासमोर येते ती मस्त गरमागरम कुरकुरीत भज्यांची प्लेट आणि त्याचबरोबर मस्त कडक गरमागरम असा चहा. तर चला, आज मी मस्त कुरकुरीत क्रिस्पी भजे बनवणार आहे, तेही सोप्या पद्धतीने. पण आज मी याच्यासाठी काय काय वापरलं आहे ते तुम्हाला सांगते. दोन कांदे घेतले आहेत मी मोठ्या आकाराचे, हिरवी मिरची आवश्यकतेनुसार घेतली आहे, दोन बटाटे घेतले आहेत, त्याचे या पद्धतीने मी त्याला किसून घेतलं आहे. मोठी जी जाळी असते ना किसणीची, त्या भागातून मी किसून घेतलं आहे. ज्या पद्धतीने आपण किस करतो बटाट्याचा, अगदी त्याच पद्धतीने स्वच्छ धुवून घेतले बटाटे. त्यानंतर याच्यामध्ये मी बेसन पीठ ॲड केलं आहे. तर दोन वाटी बेसन पीठ घेतलं आहे, अर्धी वाटी घेतलं आहे इथे मी तांदळाचं पीठ आणि त्याचबरोबर अर्धा चम्मच घेतला आहे अद्रक लसूण पेस्ट, चवीनुसार मीठ घालतीये, अगदी थोडंसं लाल तिखट टाकतीये मी. लाल तिखटाचा जास्त वापर नाही करायचा, त्याने काय होतं भज्याला रंग खूपच लाल येतो. आणि अगदी थोडीशी हळद पचनासाठी इथं हिंग वापरत आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर ॲड केली आहे मी याच्यामध्ये. आता कोथिंबीर आवडीनुसार आहे, तर कोणी कोणी याच्यामध्ये घालतही नाही, पण मी घालते. कोथिंबीरशिवाय भजे छानच नाही लागत. आता एकदम थोडंसं पाणी टाकत मी हा इथे पीठ तयार करून घेतला आहे भज्याचं हे. तर ज्या पद्धतीने आपण खेकडा भजी वगैरे बनवतो ना, त्याच पद्धतीने इथं हे बॅटर बनवायचं आहे. खूप पातळ नाही करायचं आहे, कारण बटाट्याला पाणी असतं, कांद्याला पाणी असतं आणि अगदी थोडंसं पाणी टाकून मी इथे पीठ मळून घेतले. पीठ पाहू शकताय एकदम घट्ट आहे, स्लरी पीठ इथे मी बनवलेलंच नाही आहे. कुरकुरीत जर भजे हवे असतील ना तुम्हाला, तर पीठ एकदम घट्ट मळून घ्यायचं आणि म्हणजे त्या प्रत्येक जिन्नस जे आहेत ना त्या प्रत्येक याला व्यवस्थित असं चण्याचं पीठ लागलं पाहिजे, असं ते आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर आता इथे मी एक घाणा टाकून घेतला आहे व्यवस्थित. आता याला टर्न करत मी छान क्रिस्पी गोल्डन ब्राऊन रंगाचे होईपर्यंत इथे तळून घेणार आहे. तर सर्वात आधी तेल छान गरम करून घ्यायचं, गॅस मीडियम करायचा आणि त्यानंतर भजी इथं तळून घ्यायचे आहे. तर ही लोखंडाची कढई आहे, या कढईमध्ये पटकन तळलं जातं आणि भजे देखील तुम्ही पाहू शकता रंग किती छान सुरेख आलेला आहे आणि त्याच पद्धतीने हे झाले देखील खूप क्रिस्पी होते. आणि जर तुम्हाला याच पद्धतीने करायचे असतील ना तर तुम्ही याच्यामध्ये बटाटा नक्कीच घाला, बटाट्याने खूप वेगळी चव येते या भज्यांना. आणि हे मी नेहमीच करते बरं का, पण कसं आहे शेअर जास्त करत नाही. म्हणतात ना माणसाने सीझनेबल राहायला हवं, जसं सीझन आहे तसं चालायला पाहिजे. म्हटलं चला पावसाळ्याचा मस्त सीझन चालू आहे, तर याच्यापेक्षा वेगळं काय मुहूर्त असणार भज्याची रेसिपी शेअर करायला. तर या दिवसांमध्ये बाहेर पाऊस पडला आणि घरात जर गारवा लागला, थंडी लागली, तर प्रत्येकाला असं वाटतं की काहीतरी गरमागरम करून खावं. तर हे मी संध्याकाळच्याच वेळी केलं होतं आम्हाला खाण्यासाठी, कारण एवढी थंड वातावरण झालं आहे ना, कारण चार पाच दिवस झालं कंटिन्यू पाऊस पडतो इकडे आणि सहसा लातूरला असं वातावरण होत नाही बरं का, एवढं थंड कधीच होत नाही, खूप थंड वातावरण झालं आहे. म्हटलं चला गरमागरम मस्त असे भजे बनवूयात आज.
सोबतच खाण्यासाठी इथं मी चार हिरव्या मिरच्या तळून घेतल्या आहेत. आणि चला मस्त अशी भज्याची प्लेट इथं तयार झालेली आहे. खूप छान लागतात, खूप चविष्ट लागतात. याच्यामध्ये ओवा देखील मी ॲड केला आहे आणि त्यामुळे हे खायला अगदी खमंग लागतात. एकदा तुम्ही नक्कीच ट्राय करा, खूप सोपी रेसिपी आहे. विशेष म्हणजे तेल खूप कमी पितात हे भजे, कारण याच्यामध्ये आपण पाण्याचा कमीच वापर केला आहे, सोडा अजिबात टाकला नाही, त्यामुळे तेल पिण्याचा प्रश्नच येत नाही आणि अगदी छान होतात. एकदा नक्कीच ट्राय करा.